Chatrapati shivaji maharaj की.
जय शिवराय मित्रांनो, मी Vyenkatesh Durgoli आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण भन्नाट अशी किल्ले सफर करायला जाणार आहोत. गडांचा राजा आणि राजे यांचा गड, स्वराज्याची पहिली राजधानी असा ओळखला जाणारा म्हणजे आपला Rajagad किल्ला. तिकडे आपण जाणार आहोत. चला सुरुवात करूया.
मित्रांनो, आम्ही राजगडचा प्लॅन केला तेव्हा समोर खूप अडथळे आले. फॅमिलीमध्ये कोणी जाऊ देत नव्हतं आणि ग्रुपमधल्या काही जणांचा येण्यास नकारही होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादामुळे आणि सर्वांच्या इच्छा असल्यामुळे सर्व काही ठीक झालं आणि आम्ही Rajagad किल्ल्यावर जायला रेडी झालो. व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर क्षमा असावी.
रात्री 12 वाजता.
मग अगं माझं मी घेते. ए स्वतः तिकडे चल, इथं पोरांच्या मध्ये नको, इकडे ते पण तू इकडे.
रात्री 1 वाजता.
रात्रीचा 1 वाजला मित्रांनो आणि हे बघा रात्रीचा makeup artist, hair artist.
आणि मी व्यवस्थित लाव. अरे माकडं अशी नको लावू, असं पण लाव ना यार.
लावतोय तो थांब.
जाड करून ठेवेल नाही.
झालं, उठ.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
मध्ये आज आपण Rajagad किल्ल्यावर जाणार आहोत. तर आपण घरून निघालोय, गाडी खाली उभी आहे, आमची वाट बघतायत दोघांची की कधी येत आहेत आम्ही आणि कधी जातोय. तर आपण खाली जाऊन बघूया. कपडे बघा, Trekkingला चालले सर्व. हे बघा मित्रांनो आमची गँग. ही गाडी आहे मित्रांनो, ह्या गाडीतून जाणार आहे आपण.
ए लवकर धरा तरी पडू ये नाही ते जरा.
ते कधी पेट्रोल का मारतीस?
अच्छा, हमको सिखा रिया है.
काय यार, या ना.
मी पेटवणार.
ए दादा ये रे.
दोन घे, दोन घे.
हे लोक नाही त्यांचे
दोन घे. दोन घे. सांगतोय दोन काय ऐकत नाही. द्या नारळ द्याल काय आता, दगड तरी कुठेतरी शोधा.
पाणी
मेरे को मालूम है क्या?
तुला नारळाला पण कमी करायचं असतं.
हे पणाखाली आळदी ठेव.
नारळ ठेव. मग नारळ सगळं खाली टाकून नारळ यांच्याकडे दे.
इथे पाणी टाकायला.
ए सिद्धू, सिद्धू हे बघ. लंबू वागेल ना.
आम्ही सर्वांनी देवाला प्रार्थना करून आमच्या सुंदर अशा प्रवासाला सुरुवात केली.
Chatrapati shivaji maharaj की बोल.
जय. हर हर गणपती बाप्पा
महादेव, मोरया.
जय.
तर चला मित्रांनो, आपण गाडीत बसलो आणि चाललोय आता राजगडला.
बरोबर होतो.
ए, आम्हाला पण लागू दे. आईला फोडून टाकीन शाप.
गेल्या वर्षी पण भांडत होतो एसीवरनं.
बेस्ट ऑप्शन सांगू का मी?
हा.
एसी बीसी बंद करा ना, या खिडक्या
नाही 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 नाही
भूक लागले मित्रांनो.
बघ ना, एवढं क्रॉस होऊन मॅडम सारखे पाय ठेवून बसतेस, मला बोलतात वरून तुझ्यामुळे.
आणि गाडी एकदम स्पीड मारला नाही, जाऊन डायरेक्ट राजगडलाच पोहोचणार आता. हे बुक्कड बघा आमचे, बसल्या बसल्या खायला सुरुवात. कुठं पापा फेडणार काय माहीत. मित्रांनो, सकाळचे 4 वाजलेत आणि आम्ही थांबलोय चहा प्यायला. मी इकडेच बसलोय, थकलोय भरपूर प्रवास करून, उडतोय मागे पूर्ण उडतोय. आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा, वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत येईल रे गणा, आतुरली धरती आज सारी.
टेन्शन आहे की आता खायला काय भेटणार आपल्याला?
राजगडचं छोटंसं दर्शन. हे बघ ना, तिकडेच धुकाय फक्त.
ह्यांना विचार ना एकदा दादा.
काय
हा? ते बघा, तिथे आपल्याला जायचंय. आम्ही मला व्हिडिओ मध्ये घेत असते. मी अशी कंपनी सारखी आहे. नाही.
हा पडाव पोहोचून नाश्ता वगैरे करून आम्ही Rajagad चढायला सुरुवात केली.
मित्रांनो, Rajagad चढत आहोत आम्ही. Rajagad चढता चढता आपल्याला दिसते की कशी वाट आहे.
हा सॅटर्डेचे जास्त पब्लिक नाही मित्रांनो.
हाय मित्रांनो,
शांत निसर्गाचं ठिकाण.
जी
पाऊस जोरदार चालू आहे इकडे.
चढायला आलास का उतरायला आलाय तू?
प्रितेश रस्ता विसरला. म्हणजे हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे हा Rajagad. छत्रपती शिवाजी महाराजांना हा Rajagad किल्ला खूप आवडायचा. व्ह्यू बघत आहात तुम्ही माझ्या मागे, हे बघा. अजून आपण आताच आपण पायथ्याशी आहोत खाली, अजून खूप चढायचं बाकी आहे मित्रांनो. काठीवाले काका बोलतात 10 रुपयाला काठी आहे. हे बघा पायवाटती, हे पायवाटीने आम्ही चढत आहोत. खूप सुंदर वातावरण आहे. पाऊस सुरू आहे, आता ऊन आलंय थोडं, त्यामुळे बरं वाटतंय. बघा पर्वतरांगा कशा आहेत, सुंदर वातावरण. चल पुढे जाऊ. पाण्याच्या बॉटल किती घेतल्या?
त्यांनी विकत घेतली नाही.
एकच. धुकं बघा मित्रांनो, धुकं पावसाने आलेलं.
गलपटला
गलपटला का रे बाबा?
प्रितेश गलपटला. बोलतो नको मी आता, मी बोलतो आता येणार नाही बाबा.
बोलला असेल मी यांच्यावर येऊन चुकी केली.
कुठे मी गेलो असतो जॉबवरती तेवढे 1000 रुपये आले असते दिवसाचे. पस्तावला शरीरा बघून तो वाटतं पस्तावला.
भाई ऊपर देख खाली.
Rajagad खूप सुंदर आहे आणि अशा पावसात तो खूप सुंदर दिसणार आहे. Rajagad चढण्यासाठी प्रमुख 3 वाटा आहेत: गुंजवणी दरवाजा, पाळी दरवाजा आणि चोर वाट. यातील कोणत्याही दरवाजाने किल्ल्यावर चढण्यासाठी साधारण 2 तास लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी Rajagad किल्ला हा तब्बल 25 वर्षे स्वराज्याची राजधानी म्हणून राहिला.
मित्रांनो, गेल्या टायमाला आम्ही रायगडला गेलेलो, तर रायगड इथून थोडाच दूर आहे. 8 तास, 6 तास ते 8 तास ट्रॅव्हलिंग आहे एवढंच. आणि इथून तोरणा जवळ आहे, तोरणा किल्ला जो 6 किलोमीटर अंतरावर आहे इथून. म्हणजे Rajagad, तोरणा, रायगड हे सगळे असे जवळजवळ किल्ले आहेत जे Sahyaadri च्या कानाकोपऱ्यातून असे छत्रपती शिवाजी महाराज जिंकत जिंकत आले आहेत. खूप सुंदर वातावरण वाटतंय.
Chatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव ऐकलं की मित्रांनो अंगावर काटाच येतो. असं वाटतं त्यावेळेस जर आपण असतो तर काहीतरी महाराजांसाठी करून दाखवलं असतं, हे नक्की. हे बघा मित्रांनो, राजगडाचं टोक दिसतंय. पब्लिक बघा काय आले, विकेंड नसून सुद्धा.
वीकेंड आहे ब्रो, सॅटरडे.
नाही विकेंड आहे.
7 करोड.
हे इथं असं बसायचं बाबा, तिकडे लोक.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
जय
हिंदू धर्म की जय. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय.
संपल्यावर आले. बोल बोल.
धमक धमक दुसरा बोले,
धमक धमक दुसरा बोले,
झनक झनक झंझा बोले,
जनक जनक झंझा बोले,
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना,
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
वीर गुरुजी की चली रे सेना, चली रे सेना,
वीर गुरुजी की चली रे सेना, चली रे सेना. चल मी हाय ना, चढ चढ.
तुझ्या चप्पल स्लिप होणार माझ्या.
की चली रे सेना, चली रे सेना,
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
वीर गुरुजी की चली रे सेना, चली रे सेना, वीर गुरुजी की
चली रे सेना, चली रे सेना.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय
भारत माता की
जय.
सेना चली रे सेना.
पाकिस्तान पर बम गिरा दो,
क्या बोला तूने?
पाकिस्तान पर बम गिरा दो,
पाकिस्तान पर बम गिरा दो,
तोप लगा दो, टैंक लगा दो,
तोप लगा दो.
इथल्या दगडमातीच्या कणाकणात महाराज असल्याचा भासही होतो. Rajagad किल्ला Trekkingसाठी प्रसिद्ध असून तो वेगवेगळ्या मार्गाने अनुभवताही येतो. पावसाळ्यात या किल्ल्यावर Trekking करणे म्हणजे निसर्गाच्या जादुई सौंदर्यात वावरण्यासारखे आहे. धुकट वाटा, ओसंडून वाहणारे धबधबे आणि गच्च हिरवळ हा अनुभव अविस्मरणीय बनवतात.
जास्त फोटो काढायची चार्जिंग ठेवली.
फोटो काय काढायचा चढताय मित्रांनो, माझ्या मागे धुकं बघताय तुम्ही आणि आम्ही एकदम टोकावर आलोय. आपल्याला वाटतं रायगड खूप कठीण आहे चढणार का, पण ॲक्च्युली रायगड हा Trekking साठी आणि एक्सप्लोअर करण्यासाठी खूप खूप सुंदर आहे मित्रांनो. खूप मजा येते. तुम्हाला धुकं दिसत असेल माझ्या मागे. हे बघा मित्रांनो
कसे गेले
कसं आहे चढायला वर,
व्हिडिओ माझी काढून मी चढतो.
खूप हार्ड आहे. आणि जर तुम्हाला वाटत असलं की रायगड खूप कठीण आहे चढणार का, तर राजगडला येऊन बघा, राजगडला येऊन बघा किती कठीण आहे चढणार का.
व्हिडिओ चालू ठेवा
एवढा सुविधा नाही कसल्या, पण खूप सुंदर आहे.
भाई.
खूप दमलो मित्रांनो, बोलता येत नाही.
गेला तर गेला.
हबा हबा हबा.
हे काय नाही मागे
मित्रांनो आमच्यासोबत एक किस्सा झाला आता जस्ट येता वेळे. 3-4 माकडे भेटली, बिचारे सिद्धेची बॅग फाडून टाकली बघा. त्याच्या बॅगेतून जेवढं काय होतं प्लास्टिकच्या वस्तू, खाईच्या वस्तू सर्व काढून घेतलं त्याने. आणि आमचे जे रेनकोट होते प्लास्टिकचे दोघं तिघांचे ते घेऊन गेले. आणि येता वेळे सांभाळून या, आणि आलात तर मोबाईल खिशामध्ये टाकून या वर एकदम. माकडे घेऊन जातात मोबाईल.
उतरताना आपली नजर समोर आहे ना, चढताना कसा बॅक साईड आपली.
आणि परत हे अडकाला
हा मग
पितू सावकाश.
बाबा मला काय समजतच नाही. कागद गेले तिकडचे दोन.
अरे कागदाचं टेन्शन सोड, आता खाली यायचा विचार कर.
मी विचार करत नाही, बिंदास आहे ना.
आला दरवाजा.
आला संपला किल्ला. येते.
मित्रांनो दरवाजा आलाय
बाबा. हे बाबा
पकडायला आहे इथे.
राजगडाचा.
हे साईडवर आहे, साईडवर
ए अरे वरती.
तेव्हाच एवढा हार्ड आहे.
फोटो घ्या माझा नंतर. त्याच्या पाय बघ कसे कापा.
चला ए, आता राहू नका मागे.
हे नसेल तर मग बारक्या आपण मेरेल.
आपली टायमिंग.
बारक्या चाल्या नसता तर
ए.
बारक्या व्हिडिओ घेतेस का?
मित्रांनो बघा कसं चढतोय आम्ही.
काढ फोटो काढ खालून
मित्रांनो आतमध्ये आलोय.
तिथून फोटो घे असा फायचा फायचा घे, फायचा फोटो घे, फोटो फाय मधून
भाई साब नाही पायमध्ये नाही, सिनेमॅटिकला.
फोटो बघ फाय मधला कसला.
इकडं भाऊ बसला माझा, ज्याने सिद्धूची बॅग फाडली. आणि बघा आमची गँग वर आलोय मित्रांनो. बघा काय वातावरण आहे. दरवाजा हो हो हो, काय हवा येते मित्रांनो, आवाज येत असेल तुम्हाला हवेचा. ओ भाई साहब, हो
ते असं टाकतात ते बघूया काय. हे बघ वरती गेलो. माकडांचे फोटो काढला गेला.
भाई साहब.
हे बघ, हे बघ. पुढे जाऊ नको हा. आता मस्त येईल जरा.
प्रितेश कसं वाटतंय? प्रितेश कसं वाटतंय? दोन शब्द. प्रितेश कसं वाटतंय? पितू कसं वाटतंय तुला आज?
एकदम मस्त, एकदम नवीन Adventure. हो, माकडाने पूर्ण वाट लावली व्यंक्या. त्यांना कागद हवा होता आमचा.
पूर्वी पद्मावती तलावाचे पाणी पिण्यासाठी वापरत होते आणि पूर्वी या गडकिल्ल्याचे नाव मुरुंबदेव असे होते. त्यानंतर 1645मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव Rajagad असे ठेवले. राजगडाला 3 सोंडा होत्या, म्हणजेच माच्या होत्या. त्यावर महाराजांनी बुरुज बांधले. त्या तिन्ही माच्यांना सुवेळा माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची अशी नावे दिली.
रामेश्वर मंदिराजवळ आलोय.
या किल्ल्याचा मध्यभाग पद्मावती माची म्हणून ओळखला जातो. येथे शिवाजी महाराजांचे निवासस्थान होते. पद्मावती देवाचे मंदिर, पद्मावती तलाव आणि राजवाड्याचे अवशेष येथे पाहायला मिळतात. किल्ल्याच्या पश्चिमेला संजीवनी माची आहे. येथे 3 स्तरांमध्ये बांधलेले तटबंदी आजही मराठ्यांच्या लढाऊ कौशल्याचे साक्ष देते आणि बालेकिल्ला हा गडाचा सर्वात उंच असा भाग आहे.
पुढे जाता वेळी आम्हाला भरपूर सारा पाऊस भेटला आणि पूर्व बाजूला सुवेळा माची असून येथून दिसणारे निसर्ग सौंदर्य विलोभनीय आहे. याच ठिकाणी निडे नावाची मोठी नैसर्गिक दगड कमानी आहे. आजही Rajagad हा इतिहास, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा संगम आहे. Trekking साठी हा किल्ला एक उत्तम ठिकाण आहे. चिलखती बुरुज अजून भक्कम स्वरूपात आहे तसाच उभा आहे. किल्ल्यावरील सुवेळा माची, संजीवनी माची आणि बालेकिल्ला यांमुळे पर्यटकांचे विशेष आकर्षण राहते. राजगडावरून दिसणारे Sahyaadri चे डोंगर आणि धुके भरलेले निसर्गदृश्य मन मोहून टाकतात.
खूप थकलोय आम्ही.
काढू. चला मित्रांनो, तर आता आम्ही निघतोय खाली, किल्ला उतरतोय.
आणि मुळात आता थंडी लागते तर अजून दुखतात पाय.
खूप पाऊस आहे इकडे.
जाम सुमारलाय बाई. तू तिसला ते बघ.
प्रितेश आला,
सुमारला सुमारला.
सुमारलाय गडी.
नाही, मी नाही मागे येणार, मी इथेच सगळे स्वतः घे. कोण स्वतः दिला होता माझ्याकडे?
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.